नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय ओला नारळ आणि आंब्याची स्वादिष्ट असे मोदक. त्यासाठी आपण इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि आंब्याचा रस त्यामध्ये विलायची आणि साखर बारीक करून घ्यायची. आता इथे आंब्याचा रस गोड असल्यामुळे आपण साखर 3 चमचेच घेतलेली आहे किंवा आपल्या आवडीनुसार घ्या. आता एका कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालून त्यामध्ये हे ओल्या नारळाचा चव आपल्याला छान असा खमंग भाजून घ्यायचा. रंग न बदलू देता आपल्याला हा चांगला यामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडा कोरडा झाला म्हणजे आपण यामध्ये रस घालणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटात आपला ओला नारळाचा चव चांगला भाजला जातो. आता तुम्ही बघू शकता कोरडा होत चाललेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे आंब्याचा रस. ओल्या नारळाचा चव आपण एक मोठी वाटी घेतलेला आहे. चांगला असा भाजल्यामुळे तो छान फुललेला आहे. आता आपल्याला एक मोठी वाटी यामध्ये रस घालायचा आहे. ओल्या नारळाचा किस नसला तर आपण सुकं खोबऱ्याचा किससुद्धा घेऊ शकतो. ओला नारळ घेतला तर त्याचा पाठीचा भाग काढून घ्यायचा आणि असा मिक्सरला फिरून छान बारीक करून घ्यायचं. आता रस यामध्ये चांगला मिक्स करून झालेला आहे आणि चांगला परतून घ्यायचा. छान घट्ट होतो हा. चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये पाऊण वाटी दूध पावडर घालायची किंवा खवा असला तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता मिश्रण किती घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाऊण वाटी मिल्क पावडर घालून आणखी एकत्र करून घेऊ. दूध पावडर घातल्यामुळे खव्यासारखी चव येईल. आता एकत्र करून आणखी घट्ट गोळा होईपर्यंत आपण परतून घेऊ. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि करायला अगदी सोपी आहे. संपूर्ण मिश्रण परतून झाल्यानंतर जेव्हा कढईचं पूर्ण सुटेल तेव्हा आपलं झालं असं समजायचं आणि थंड झाल्यानंतर याचे लाडू वळवायचे किंवा मग मोदक बनवायचे. आता तुम्ही बघू शकता ते किती घट्ट झालेलं आहे आणि कढईचं सुद्धा सुटत आहे. आता थंड झाल्यानंतर ते आणखी घट्ट होईल. आता गॅस बंद करायचा आणि आपली कढई गरम आहे तोपर्यंत हे एकत्र करत राहायचं, जेणेकरून आपल्या कढईला हे चिकटणार नाही. आता थंड करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे छान वडीप्रमाणे निघत आहे. तुम्ही याची बर्फीसुद्धा बनवू शकता. प्लेटला तुपाचा हात लावायचा आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं, थोडं थापून घ्यायचं. जाड किंवा पातळ वडी आपल्या आवडीनुसार करायची आणि त्याचे काप करायचे आणि वरून त्यावर थोडा खोबरा खीस घालायचा. आता मिश्रण गार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात चिकटत नाही. आता आपण याची लाडू वळवलेले आहेत आणि ते खोबरा खिसामध्ये थोडे घोळवून घेतलेले आहेत.
आता इथे आपण मोदकाचा साचा घेतला, त्याला तूप लावलं, त्यामध्ये केशर, गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याची काप घेतलेली आहेत. त्यामध्ये मिश्रण भरायचं आणि अशा प्रकारे त्याचा मोदक तयार करायचा आणि वरून थोडं खोबरा किस लावायचा. दिसायला खूप छान दिसतात आणि चवीला तर विचारूच नका. अशा प्रकारे सर्वांना आवडतील असे आपले मॅंगो कोकोनट लाडू आणि मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवा आणि याचा आस्वाद घ्या. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.